नमस्कार, आज आपण आलो आहे दासगाव उर्फ दौलतगड हा किल्ला पाहण्यासाठी. हा किल्ला येतो महाडपासून आपण ज्यावेळेस मानगावला जातो, महाडपासून साधारण 11 किलोमीटर व मानगावपासून साधारण 22 किलोमीटर अंतरावर दोघांच्या मध्ये हा किल्ला आहे. हा किल्ला रायगडचा, आपण रायगडच्या साखळीतला किल्ला आहे. रायगडला प्रोटेक्शन करण्यासाठी हा समुद्री किल्ला आहे. बाजूला खाडी आहे. त्या पूर्वीच्या काळी या ठिकाणी जलवाहतूक चालायची. माझ्या पाठीमागं पाहू शकतो, हे दासगावच्या किल्ल्यावरील पाण्याचं टाकं आहे. एकमेव पाण्याचं टाकं आहे. वरील बाजूस बालेकिल्ला आहे, त्या ठिकाणी सुद्धा आपण जाणार आहे. तर चला सफर करू. महाडच्या पुढे एक 10 किलोमीटर आल्यानंतर दासगाव आहे व दासगावमधील आपण दौलतगड हा किल्ला पाहण्यासाठी जाणार आहे. छोटेखानी किल्ला आहे, असा मार्ग आहे. तर शाळा आहे, शाळेपासून आपणाला सरळ वर जायचं आहे. तर चला पाहू किल्ले दासगाव उर्फ दौलतगड. गाडी आपण या ठिकाणी लावतो व गाडी लावून आपण गडसफर करण्यासाठी जात असतो. हे शाळा आहे दासगावमध्ये आणि या शाळेपासून आपणाला पाठीमागच्या बाजूने रस्ता आहे. इथून ही शाळा लक्षात ठेवा. 10 ते 15 मिनटं लागतात. शाळा किल्ला व्यवस्थित असा मोठा कार्यक्रम झाला होता आणि त्याच्यानंतर आपण आता किल्ल्यावर जात आहे. शाळेपासून ही वाट पाहू शकतो, पूर्णतः मळलेली आहे गडावर जाणारी. नंतर हे असे वाड्याचे इथं अवशेष आहेत, पूर्ण दिसत आहेत वाड्याचे अवशेष. या ठिकाणी आपण पोचून गेलो. हा रोड गेला तो बालेकिल्ल्याकडे आणि हा गेला आहे तो पाण्याचं टाकं जे आहे गडावरचं एकमेव पाण्याचं टाकं आहे, त्या पाण्याच्या टाक्यापाशी आपण पोचून गेलो. दासगाव किल्ल्यावरील हे एकमेव पाण्याचं टाकं, पाणी अजूनसुद्धा आहे आणि हे पिण्यायोग्य पाणी आहे, पिण्यासाठी वापर करू शकतो आपण याचा. गावातील लोक या ठिकाणी कपडे धुण्यासाठी वगैरे येतात. पाण्याचं टाकं पाहून लगेच आपणाला या बाजूनी बालेकिल्ल्यावर जाणारा मार्ग आहे. मंदिर बांधलं आहे थोडं छोटंसं.
पश्चिम बुरुज, हा पश्चिम बुरुज आहे. भैरवनाथ बुरुज आहे हा पश्चिम बुरुज, उत्तर बुरुज. बालेकिल्ल्यावर पाहिलं तर आपणाला हे पहा, हे असे वाड्याचे चौतारे पाहायला भेटतात इथं. हे मंदिर आहे आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं गडावर आल्यानंतर पहिलं उजव्या हाताला आपणाला पश्चिम बुरुज दिसतो. ही मगाशी सांगितल्याप्रमाणे पाठीमागची खाडी आहे. हे घाणेकरीन बुरुज आहे इथं, हे पहा या बाजूला. आणि हे पहा बालेकिल्ल्याची तटबंदी ही पूर्ण दिसते इथून. ही तटबंदी पाहत पाहत आपण आता गडाच्या पूर्णतः पाठीमागच्या बाजूला जाऊ आणि पाठीमागची बाजू पाहून आपण पूर्ण त्या मंदिरापर्यंत पोचू. हा बालेकिल्ला, बालेकिल्ल्यातील वाड्यांचे अवशेष. खूप अभिमान आहे गावकऱ्यांचा की त्यांनी या ठिकाणी गडाला पुन्हा एकदा गडपण मिळवून दिलं. आपण पाठीमागच्या वेळेस आलो होतो तर त्यावेळेस या ठिकाणी पोहोचणंसुद्धा खूप मुश्किल होतं, परंतु आता खूप चांगलं वाटत आहे. हे बघा या ठिकाणी ही तटबंदी आहे. पूर्व बुरुज आहेत. सर्व बुरुजांची व्यवस्थित माहिती मी देणार आहे. आणि हा पूर्णतः तटबंदीचा भाग. समोर आहे पस्तारा बुरुज, या ठिकाणी परत दुसरा जो आहे दर्या बुरुज आणि त्या बाजूला आपण पाहिले ते सुद्धा बुरुज आहे तिथं. हा खाडीचा भाग, हा मार्ग या ठिकाणावरून गेला आहे. हे बघा बंदराचा हा भाग इथं, इथून जलमार्गाची वाहतूक चालत असे. हा कोकण रेल्वेचा भाग आहे, कोकण रेल्वे इथून गेलेली आहे. हा पस्तारा बुरुज, पस्तारा बुरुजावर आपण आता बसलो इथं. आणि या तुम्हाला आता कोकण रेल्वेचं विहंगम दृश्य या ठिकाणावरून आपण दाखवू. थोड्याच वेळात ट्रेन येते या. आणि जर आपण पाहू शकतो असं दोन नद्यांचा संगम म्हणू शकतो आपण, खाडीचा भाग आहे. त्या बाजूने एक आली आणि सरळ एक आलेली आहे. असे दोन बाजूनी दोन या ठिकाणी येऊन इथून एक होऊन जाते ही खाडी. हे बघा अद्भुत नजारा कोकण रेल्वेचा. कोकण रेल्वे, अरे सुंदर. आपला भगवा डोलाने फडकत आहे दासगाव किल्ल्यावर. आणि हा एक पावसाळी तलाव असावा गडाच्या बालेकिल्ल्याच्या पाठीमागच्या बाजूस. यालासुद्धा तटबंदी आहे. समोर दर्या बुरुज, हा तटबंदीचा पूर्ण भाग आहे, पाहू शकतोय. हा हे बघा बुरुज, दर्या बुरुज, पूर्ण अवशेष दिसत आहे दर्या बुरुजाचे व्यवस्थित असे दर्या बुरुज. आणि खाली दासगाव.
हा बुरुज दिसतोय पूर्ण. जर या बाजूनं पाहिलं तर या बुरुजाची पूर्ण तर हा आपणाला व्यवस्थित अशी बुरुज दिसतोय आणि ही तटबंदी हा असा सरळ गेला आहे. हा पावसाळी बुरुज, पावसाळी तलाव सून गेलो. या ठिकाणी भरपूर प्रमाणात अवशेष दिसत आहेत आपणाला. भगवा डोलाने फडकतो इथं. किल्ल्यावर आपण आता उभा आहे. दासगावच्या किल्ल्यावर आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात बुरुज आहेत. तसेच आपणाला या ठिकाणी घरांच्या ज्योत्यांचे अवशेषसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहे. बालेकिल्लासुद्धा चांगला असावा त्या काळी आणि त्याचे अवशेषसुद्धा भरपूर प्रमाणात पाहायला भेटतात. तो बालेकिल्ल्यामधील राजवाडा असावा. तसेच या ठिकाणी पूर्ण तटबंदी असणार त्या काळी. दर्या बुरुज तर त्या बाजूला बुरुज आहे. तसेच सुरुवातीला आलो त्याच वेळीसुद्धा भरपूर प्रमाणात बुरुज आहे. आणि या किल्ल्याला तिन्ही बाजूनी आपणाला नदीनं या खाडीच्या नदीने वेढलेलं पाहायला भेटतं. आपण आता हा बालेकिल्ल्यावर जाऊ. या ठिकाणी हे सर्कल दिसतंय पूर्ण, हे कशासाठी असावं काही अंदाज लागत नाही. दासगावच्या किल्ल्यावर आपण सुद्धा यावे ही एक विनंती आहे. सुंदर किल्ला पाहायला भेटेल आपणाला. या ठिकाणी पाहू शकतोय बालेकिल्ल्यामध्ये पूजन केलेले पाहायला भेटते. गणेश बुरुज, उत्तर बुरुज, भैरवनाथ बुरुज, घाणेकरी बुरुज, पश्चिम बुरुज, दर्या बुरुज, पूर्व बुरुज आणि पास्ता बुरुज, पस्तरा बुरुज असे बुरुज इथून पाहायला भेटतात. बालेकिल्ल्याच्या आपण पूर्व बाजूला आल्यानंतर या ठिकाणी हा पूर्व बुरुज आहे. हे पहा बुरुज आहे हा व्यवस्थित तटबंदी पाहू शकतो. आणि हा बुरुज असा पूर्ण घेरा ही तटबंदी दिसते अखंड अशी लांबपर्यंत गेलेली तटबंदी. हा वाड्यांचे अवशेष बालेकिल्ला. पूर्व बाजूचा बुरुज पाहून झाल्यानंतर आपण तसंच या रस्त्याने चालत जायचं पुढं मंदिराच्या बाजूने. ही पूर्णतः तटबंदी आहे व आपणाला तसेच लगेच एक गणेश बुरुज पाहायला भेटतो, श्री गणेश बुरुज. पुढं आलं की थोडंसं लगेच हे बघा, हा श्री गणेश बुरुज. इथं गणेश बुरुजाच्या जवळ आपणाला मंदिर आहे, ते पाहू. हे बघा गणेशाचं मंदिर आहे इथं.
असणार आहे गणेशाचं मंदिर. गडाच्या या किंवा दासगावच्या किल्ल्याच्या या गणेशाच्या मंदिरामध्ये आलो आहे. गणेशाची मूर्ती ही आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत आहे. कोणाला सापडली किंवा याची स्थापना कधी करण्यात आली अशी संपूर्ण माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. किल्ल्याचा परिसर अतिशय सुंदर ठेवला आहे. 7 फेब्रुवारीला 16 फेब्रुवारीला या ठिकाणी दौलतगडाची स्वच्छता मोहीम झाली आणि पूर्ण किल्ला स्वच्छ करून सर्व अवशेष उजेडात आणले. सर्व गावकऱ्यांचे अभिनंदन करता येईल तेवढं कमी आहे. आता गणेश बुरुज, गणेश मंदिर आणि त्याच्या बाजूने सरळ पुढं आल्यानंतर या ठिकाणी उत्तर बुरुज पाहायला भेटतो. हा उत्तर बुरुज आहे या बाजूचा. आपण पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर चारी बुरुज पाहिले आणि भैरवनाथ बुरुज पाहून आपली गडफेरी पूर्ण करू. हा भैरवनाथ बुरुज आहे व भैरवनाथ बुरुज पाहून आपली गडफेरी पूर्ण होते. हे बघा, हा भैरवनाथ बुरुज. आणि या ठिकाणी जर पाहिलं तर हे पाण्याचं टाका असावं त्या वेळेस, सुंदर आहे. परंतु असा ह्या मार्गाने आपण गडावर येतो, राजमार्ग. आपण आता गडफेरी पूर्ण केली आणि गडफेरी करून परतीच्या वाटेला लागलो आहे.